नमस्कार. ही कविता मी अनेक वर्षांपूर्वी कॉलेजला असताना लिहिली होती. याची पार्श्वभूमी अशी आहे की हॉस्टेलवर राहणारा एक मुलगा उन्हाळ्यात परीक्षेच्या दिवसात अभ्यास करत असताना आंघोळीला गेला आहे. तो पाण्याची एक बादली अंगावर ओतून सर्वांगाला साबण लावतो, पण तेवढ्यात नळाचं पाणी जातं. अशावेळी त्याला ही कविता सुचते, हे गाणं सुचतं आणि तो कसं म्हणतो ते आपण बघूया. वाजे नाक सुरू सुरू, डोळ्यात साबण चुरू चुरू आणि पाण्याची धार गेली. अन वैशाखातल्या उन्हात परीक्षेच्या महिन्यात आंघोळ गडबडली. वाजे नाक सुरू सुरू, डोळ्यात साबण चुरू चुरू आणि पाण्याची धार गेली. अन वैशाखातल्या उन्हात परीक्षेच्या महिन्यात आंघोळ गडबडली. तिथं कुणी आसपास ना, ऐकेना माझी कुणी हाक ना, दाराची कडी निघेना, डोळ्यातला साबण काय जाईना. टॉवेल दूर होता त्याला ओढायला जाता, तिथं पाल एक चुक चुकली. अन वैशाखातल्या उन्हात परीक्षेच्या महिन्यात आंघोळ गडबडली. बादलीतला तांब्या काय गावना, अंगाची आग काय थांबेना, पाण्याची आशा काय दिसेना, घाणीचा वास मला सोसेना. मी बोंब मारू जाता शिपायाला शिवी देता, ती रेक्टरला ऐकू गेली. अन वैशाखातल्या उन्हात परीक्षेच्या महिन्यात आंघोळ गडबडली. रेक्टरने जेव्हा मला पाहिला, गालातल्या गालात हासला, पाण्याचा जार त्याने आणला, तोंडावर सपकारा मारला. मी डोळे उघडता जेव्हा जाग मला येता, माझी स्वप्नातली बात संपली. अन वैशाखातल्या उन्हात परीक्षेच्या महिन्यात अतुलची झोप मोडली. Thank you. खूप खूप धन्यवाद ऐकल्याबद्दल.